नमस्कार भक्त हो, श्रीमदभगवतगीता हे फक्त एक ग्रंथ नाही, हे जीवन जगण्याचं शास्त्र आहे. जेव्हा आपण संकटात हरवून जातो, जेव्हा योग्य आणि अयोग्य यामध्ये अडकतो, तेव्हा भगवद्गीता आपल्याला खरा मार्ग दाखवते. भगवान श्रीकृष्णाचं हे दिव्य वचन आजही प्रत्येकाला सांगतं, कर्म कर, फळाची चिंता करू नको, सत्याच्या मार्गाने चाल आणि भगवंतावर श्रद्धा ठेव. चला तर मग भक्त हो, आज आपण ऐकूया गीतेचा पहिला अध्याय अर्जुन विषाद योग, ज्यातून आपल्याला कळतं की संकट कितीही मोठं असलं तरी श्रीकृष्ण सदैव आपल्या सोबत आहेत. नमस्कार भक्त हो, आज आपण त्या क्षणात प्रवेश करणार आहोत जिथे धर्म आणि अधर्माच्या लढाईत एक महान योद्धा अर्जुन स्वतःच्या भावनांशी, स्वतःच्या मनाशी हरतो. ही कथा फक्त रणभूमीची नाही, ही कथा आपल्यासारख्या प्रत्येक माणसाची आहे. चला ऐकूया अर्जुन विषाद योग. धृतराष्ट्राचा प्रश्न. श्लोक. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. अंध राजा धृतराष्ट्र रणांगणातल्या त्या भीषण क्षणाला विचारतो, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझे पुत्र आणि पांडव जमले आहेत, त्यांनी काय केलं? अंध राजा, पण खरी आंधळेपणाची कारणं फक्त डोळ्यांचा अभाव नव्हे, लोभ, मोह आणि अहंकार हेच खरं अंधत्व. आजही आपल्या आयुष्यात, आपल्या लोकांमध्ये हाच संघर्ष नाही का? तत्शंखश्च भैर्यश्च सशब्दस्तुमुलोऽभवत्. घोड्यांचे टाप, रथांचे चाक, रणभूमीची धूळ आणि मग अचानक एकामागून एक शंखनाद. धर्मासाठी लढायला जेव्हा वीर सज्ज होतात तेव्हा रणांगण थरथरतं. भक्त हो, आजही आपल्या मनात धर्म आणि अधर्माची अशीच लढाई सुरू असते.
श्लोक. दृष्ट्वेवं स्वजनं कृष्ण शरीरं च संविद्यते. अर्जुन त्या रणांगणात आपल्या नातेवाईकांना, गुरूंना, मित्रांना पाहतो. त्यांचं हृदय द्रवून जातं. हातातील धनुष्य हातून निसटतं, शरीर थरथरतं, डोळे अश्रूंनी भरतात. आपणही असं कधी अनुभवतो ना? जेव्हा आपल्याच लोकांविरुद्ध उभं राहावं लागतं, मन आतून तुटतं, निर्णय घेणं असह्य होतं. एवमुक्त्वार्जुनं संख्ये रथोपस्थ उपाविशत. अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, मी नाही लढणार. माझं हृदय तुटलंय. माझ्या हातातलं गांडीव मी खाली ठेवतो. रथ थांबतो. रणांगणात शांतता पसरते. अर्जुन बसून राहतो. डोळ्यात अश्रू, मनात असंख्य वेदना. यावरून एक संदेश मिळतो. आपल्या जीवनातील अर्जुन. भक्त हो, अर्जुनाची ही अवस्था फक्त त्याची नाही. आपल्या सगळ्यांच्या जीवनात कधी ना कधी असं होतं, जेव्हा समस्या एवढी मोठी होते की आपण हार मानतो. पण लक्षात ठेवा, हा शेवट नाही, हा फक्त आरंभ आहे. पुढच्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतः रथ हाकतात, अर्जुनाचा हात धरतात आणि युद्ध होते सुरू. खरी गीता, खरी दिशा, खरा धर्मयुद्ध. आणि ही खरी गीता सुरू होते आत्ताच. हा पहिला अध्याय आपल्याला शिकवतो, संकटं कितीही असली तरी आपण एकटे नाही. भगवंताच्या मार्गदर्शनाशिवाय खरी दिशा मिळत नाही. खरं युद्ध बाहेरचं नसतं, खरं युद्ध आपल्या मनातच चालतं. भगवंतावर श्रद्धा ठेवा, सत्यासाठी लढा आणि संकटं कितीही मोठी असली तरी मागे हटू नका, कारण पुढच्या क्षणातच श्रीकृष्ण तुमचं रक्षण करतो. श्रीकृष्ण तुमचं रथ हाकायला येत आहेत. राधे राधे, जय श्रीकृष्ण. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.